तुम्हाला पण हे बघून विश्वास बसणार नाही, ही जोडवी इतकी काळी भंगार होती ना आणि आता बघा किती चमकते. तर तुम्हाला पण सांगते की ही जादू मी कशी केली. त्यासाठी इथं बघा मी पितांबरी घेतली आणि चुकून माझ्याकडून पितांबरीमध्ये पाणी पडलं, तर जाऊ दे, ते तुम्ही इग्नोर करा. तर इथं मी ब्रशनी ना छान अशी घासून घेते, जास्त जोर नाही लावायचं. तुम्ही हाताने घासून घेतलं तरीसुद्धा जुडवीचं काळंपण निघून जाईल. मला तर विश्वासच बसत नव्हतं की ही जुडवी इतकी काळी झाली होती ना आणि इतकी चमकत होती ना. आता एकदा नक्की असं ट्राय करून बघा, तुमची पण जोडवी एकदम अशी माझ्यासारखी चमकणार. त्यानंतर संध्याकाळी आम्हाला जायचं होतं गावी, सहा वाजता आम्ही निघालो. त्यानंतर रात्री ना आम्ही एका हॉटेलमध्ये मस्त जेवण केलं. मसाला पापड मी खूप म्हणजे खूप दिवस झाले खाल्ला नव्हता, सो मग ते खाल्लं. त्यानंतर डिनरमध्ये अक्का मसूर, रोटी, डाळ, राईस असं घेतलं होतं. त्यानंतर ह्यांनी गाणी ऐकत होते आणि बुगू पण त्यांची नकल करत होता. आजकाल बुगू ना त्यांची नकल खूप जास्त करतो. त्यानंतर आम्ही पान खाल्लं आणि मला स्टिंग खूप आवडते, सो मग ते घेतलं. असं होता आजचा व्हिडिओ. चला बाय.